आयुष्यपत
पप्पाने फटाकडे
मला पप्पांनी फटाकडे आणले.
कुठे येत?
पप्पाने फटाकडे पप्पाने फटाकडे
काय आणले? फटाक्या. दाखव काय काय आणल्यात.
फटाक्या फटाक्या.
थोड्याच आणल्यात कृष्णाला फटाकड्या, नाही तर प्रत्येक वेळी पंधरा पंधरा हजाराच्या असतात. हा आता फक्त हजार रुपयाच्याच आणल्यात, हजार दीड हजाराच्या.
ही बघा, ही बघा, ही काय आहे?
हा काय तर काय काय दाखवतो तुम्हाला. ए थांब, ए दाखवतो, थांब थांब, काय ते बघू आधी दाखव. काय लसूण एवढा लगेच गप्पा गप्पा काढतात का? तुला काय अक्कल बिकल परत त्या पुढे टाकता येतो का? पिवड्या खवळण बरं का मी त्याला हाणेन बरं का, त्याला हाणू का हाणू का? आणि घरात नको का टाकू असले खडे बारीक बारीक ला, घरात नसतो वाजवायचं. आला का इकडे? ए कृष्णा
हे बघा, पप्पांनी काय काय आणलंय?
काय आणले बघू,
बडी बॉम्ब.
फटाक्या
दाखवा दाखवा. ही काय आहे?
काय येतंय?
ही हा ही आहे बिडी बॉम्ब.
फटाक्या.
हो.
हो बिडी बॉम्ब वाजून दाखव एक.
चला बाई.
ही बाहेर कशाला इथं दे ढकलून. तेव्हा बिडी बॉम्ब, त्याच्यानंतर ही काय आहे?
इथं घरात हे बघा, हे बघा.
हीच बिडी बॉम्ब आहे का?
पुडी पोमी
हा तिकडे टाक बाहेर.
बाहेर का?
हा टाक पेटून बाहेर टाक.
घरात टाकलं होतं.
घरात असतो का? चपल्या बाहेर काढ केला तू माणूस आहे का काय रे? हा ह्याला मी हाणेन बर का जंबूरनाथ. उडव दाखव दाखव, उडव उडव उडव.
उडवत आता आता बघ.
कसा पेटत आहे ए <laughs> ते लय वेळ चालतं तसंच. चल आता बिडी बॉम्ब झाला दाखवला. त्याच्यानंतर आपण टाकलेला आहे ही काय आहे?
लुंगी बॉम्ब, लसूण बॉम्ब.
ही ही काय राहायला काय म्हणतात? लसूण आहे, लसूण. थांब केला का लसूण झाला तो की साप गोळ्या येतं. ओके
माही पाहिजे असला.
काय पाहिजे?
हा ठीक आहे देतो.
ठीक आहे, ठीक आहे. ही बाहेर वाजव, ही बाहेर वाजव, बाहेर वाजव, बाहेर बाहेर बाहेर.
साप गोळ्या, साप गोळ्या झाल्यावर नंतर एक छोट्याशा छोट्याशा फटाकड्या येतात. नंतर हे गुलाबजामुन आहेत.
गुलाबजामुन
हे आपलं फुलजाम फुलजामुन आहे, फुलभाज्या आहे, फुलभाज्या.
आणि एक बंदूक.
नंतर ही ही पण काहीतरी तोडतोड आहे. आणि की शॉर्ट आहे, ही संध्याकाळी वाजवायचा.
हा
आणि मिसाईल घाल मलाच बरोबर यातलं एक
हा.
वाजवलं का? जा बाहेर टाक, जा बाहेर टाक.
इथं इथं आमच्या अंगावर नको टाकू बघ.
हा एक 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 काढ बरं, बघू कसं होतंय आपण.
सगळं काढलं.
काढलं का? टाक, टाकलं का?
मिसाईल पण टाकायला
हा लाव, नीट लाव.
पहिलं गोल
अरे का खरंची बंदूक फिरवतो का?
हे
चला बंदूक टाकली, आता हे वाजते का बघू. आयुष्यपत. आता पुढं मिसाईल टाक. ए थांब, ए मिसाईल टाक. अरे तसं कशाला करतो लगेच?
मला
तू पोळून घेशील ना? मिसाईल टाक की त्याच्यात आधी.
मिसाईल कुठे?
एक मिसाईल आपण किती पुढं आणलं होतं रे, लय महाग दिलेला का फटाकड्या.
हा कडक मिसाईल टाकू का मिसाईल?
काढ मिसाईल टाक आता. टाकले ना? टाकीला का?
छोटीशी बंदूक दिली काय?
जाते का नाही मिसाईल आत?
एवढंच आहे.
कस काय जात नाही? गेली ना? हा थांब, इकडे नको ए बाबा, तिकडे बाहेर कर केला का तुला का मीच देऊन माझ्या वर वर वर.
कुठं बाहेर
काय का फुसकी निघली बघू इकडं.
केलं.
थांब केला का कृष्णा, खालचं दा. ओके मिसाईल आहे ना यात?
हा टाकली.
आता वर घे.
हा
अरे काय मिसाईल जाय नाही केला का? कस काय रे कृष्णा,
ते त्यांनी छोटच दिलंय. हा त्यांनी छोट दिलंय त्यांनी.
मिसाईल जाय नाही की? जा बरं आणि दुसरे. थांब बघू मिसाईल उडते का? उडा नाही केला का मिसाईलला का?
मला उडवा येतं.
हा येतं का?
मला येत.
पप्पा उडवा येतं त्याला.
हा येतं. तो कधी बघितलं?
मला येतं उडवाय.
त्याला दे काहीतरी खेळायला.
त्याला पप्पा दिलं होतं.
हा उडव जाते येतले ते फुलभाज्या घे त्यातला.
मला येतं उडवाय.
कोणता?
ह्या मिसाईलमध्ये काहीच नाही का? बघू ही बघू ह्याच्यात आहे का बघू ते.
पप्पा बघा ना.
हो अरे ह्याच्यात काय आहे का नाही? लाव बरं एक. हा उडव.
काका काका आई
हा सोड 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 सोड. नाही उडतला का मिसाईल? लय त्याने भंगार मिसाईल दिली आता, एक पण उड नाही. हो
काका काका मला उडवा येत होती.
हा थांब, नको पोळ बिळून घेशील बाबा. हा लाव.
नाही पडत.
कस काय मिसाईल जाणार? मिसाईलच जायना की रा. भंगार दिलेला त्याने मिसाईल. हट पिवड्या पोळ बिळ बर का, नीट नीट काही करा. औ कृष्णा, अरे बाकीच्या फटाकड्या बांधून ठेव ना. काय
इतक्या देऊ नका.
बाकीच्या फटाकड्या बांधून ठेव ना. हा मम्मीच्या अंगावर टाक, मम्मीच्या अंगावर. घरातच नका खेळू पोरांना, बाहेर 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 बाहेर. हा एवढं मोठं अंगण आहे, इकडे खेळा.
कुठे
ए, पूजा ते बनवतो आणि आई पूजाची माघारी द्यायचं ही एक मिसाईल हो, त्यामुळे ती तिथं ठेवली. हा काय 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 द्यायचं पिवड्या तुला? बिडी बॉम्ब द्यायचा वय. बघाय पोरं काय मागते आता.
तुम्ही शिकवलं या लांब वर वर पिशवी.
चला आता हे लांब फेकाय सांगितली पूजाने. ह्याला लांब फेकतो कुठं, इथं ठेवतो.